शिवराय भावा, तुला जावा स्टार्ट करायचे शिकायला, मला माहीत आहे. पण जावा स्टार्ट करण्याअगोदर तुला काही गोष्टी माहीत पाहिजे, ओके. जसं की सी आणि C++चं नॉलेज. जावाच्या आधी भावा सी आणि C++चं नॉलेज घे. बेसिक कॉन्सेप्ट तरी तुला माहीत पाहिजे, okay. Like control flow statement असेल किंवा ऊप्स असेल C++मध्ये किंवा सीमध्ये ॲरे असेल, राईट, स्ट्रिंग असेल, या कॉन्सेप्ट बेसिक तुला माहीत पाहिजे, जेणेकरून जावा तुला इझी जाईल. सी, C++ न करता जावाकडे येऊ नकोस, नाहीतर भाई हेडॅक होईल, म्हणजे थोडंसं अवघड जाईल, थोडंसं अवघड जाईल, खरंच अवघड जाईल. जर तुला वाटत असेल सी, C++ न करता जावाकडे जायचं, जा, पण गेल्यानंतर काही गोष्टी फॉलो कर. त्याच्यामध्ये पहिली गोष्ट भाई, जावासाठी तुला डेली मिनिमम 2 ते 3 तास द्यावे लागतील, कारण तुला सी, C++चा बेस नाही आहे, डिरेक्ट जावा करतोय, 3 तास लागतील. जर सी, C++ करून जर गेला, आरामशीर एका तासात तुला सगळे कॉन्सेप्ट समजतील. कन्स्ट्रक्टर लगेच, उप्स कॉन्सेप्ट लगेच, एक्सेप्शन, फाईल हँडलिंग सगळं लगेच समजून जाईल. बेस पक्का करावं लागते. स्टार्ट करायचे जावा, कसला वेट करतोय? माझा यूट्यूब चॅनल फॉलो करा, Aadiandjava 2.0. Link सापडत नाही, जय शिवराय कमेंट कर, लगेच सेंड करतो. यूट्यूबला जाऊन चेक तर कर, Aadiandjava 2.0 फ्रीमध्ये फुल स्टॅक शिकवतो मी जावामध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय.